नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उन्हाळ्यात केली जाणारी वाळवणाची दही मिरची. अतिशय खमंग आणि खुस कुरकुरीत लागते ती. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा चिरून घेतल्यामध्ये स्वच्छ धुतल्या होत्या, आधी पुसून घेतल्या आणि मग त्याला अशा मध्ये चीर दिली. त्यानंतर आता एक कढई घेतली. कढईमध्ये अर्धी वाटी धने, पाव वाटी बडीशेप. आता हे सगळं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. ही पाव वाटी बडीशेप घातली, दोन टीस्पून जिरे आणि एक टीस्पून मेथी दाणे घालायचे आणि हे सगळे चांगले भाजून घ्यायचे. फक्त भाजायचे, करपू द्यायचे नाही अजिबात. मस्त अशी ही मिरची होते, अगदी कडकडीत उन्हात वाळवून ठेवली तर वर्षभर पण ती छान राहते. आता हे सगळे मिश्रण गार करून घेतले आणि मिक्सरमधून बारीक पूड करून घेतली. आता दही घेतले, घट्ट दही घ्यायचे, त्यामध्ये ही मिक्सरमधनं बारीक केलेली पूड घालायची, त्यामध्ये हळद घालायची आणि चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडे जास्त घालायचे, कारण जेव्हा आपण पदार्थ उन्हात वाळवतो तर त्यातलं मीठ कमी होते. तर आता हे सगळे चांगले मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला हे मिक्स केलेले मिश्रण ज्या मिरच्या आपण चिरून ठेवल्या आहेत त्याच्यामध्ये भरून घ्यायचे. आता हे सगळे छान मिक्स केले. नक्की करून बघा ही रेसिपी, खूप मस्त होते आणि वर्षभरासाठी अगदी वाळवणाचा पदार्थ तोंडी लावणे तयार होते. आता हे मी एका ताटामध्ये दह्याचं मिश्रण काढून घेतलं, म्हणजे आपल्याला त्या मिरचीमध्ये भरायला सोपं जातं. आता हे असे सगळं दह्याचं मिश्रण पूर्ण मिरचीमध्ये भरून घ्यायचं आणि अशी ही मिरची बाजूला ठेवून द्यायची. एक एक मिरचीमध्ये असं सारण भरून घ्यायचं. अशा सगळ्या मिरच्या भरून झाल्या की मग एक ताटांमध्ये मिरची अशी वेगवेगळी ठेवायची, एकावर एक ठेवायची नाही आणि छान कडकडीत उन्हात ह्या मिरच्या वाळवून ठेवायच्या.
वरण भात वगैरे केला तर अगदी छान असं मस्त तोंडी लावणे तयार होते. तळली तर एकदम अशी मस्त कुरकुरीत ही मिरची तयार होते. हे अशा प्रकारे ह्या सगळ्या मिरच्या भरून घेतल्या आणि मी आता ह्या उन्हामध्ये चांगल्या वाळवून घेणार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.